शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आपला थोडं तणनाशकाविषयी आणि लागणविषयी थोडक्यात आपण माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मला नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे, काय संदेश द्यायचा आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता शेतकरी बांधवांनो, हे जे सदर क्षेत्र तुम्ही पाहू शकतात ना, हे 7 गुंठे ऊसाचं क्षेत्र आहे. ह्याच्यामध्ये अगोदर 8005 होता, पण 8005ला काय होईल बघा, 4 वर्षापासून आपल्यापाशी 8005 जातीचा ऊस आहे. तर त्याच्यामध्ये जसं वर्ष वाढन का समजा दुसरं पीक, तिसरं पीक, चौथं पीक, अगर पुन्हा आपण लागण लावल्यानंतर त्याच्यामध्ये कानीचं प्रमाण खूप वाढायला लागले आणि वाढायचे वाढायला लागले, खोडव्यामध्ये त्याचं आवरेज देखील घटायला लागले. तर आपण काय केलं आहे बघा, आपल्यापाशी आतापासून नव्हतं, आपल्या आजूबाजूच्या पंचकोशीमध्ये 4-5 गावामध्ये भरपूर सर्रास 265ची लागण आहे. आणि आमच्या क्षेत्रामध्ये आमच्या पंचकोशीमध्ये 4-5 कारखाने झाले, त्याच्यामुळं त्यांचा ऊस चालला आणि आपला ऊस का म्हणून जायचा नाही. आपण ह्या अनुषंगाने 265 जातीचा ऊसाची इथं लागण केलेली. तर लागण केल्याच्या नंतर ह्या ऊसाला झालेत बघा 1.25 महिने. 1.25 महिने होऊनची होऊन 5-6 दिवसापासून मला तणनाशक मारायचे, माझ्या मनात डळमळायला लागले, मला कुमकुमी तणनाशक मारायची. तर माझ्या जीवाची तळमळ तळमळ औषधं आणले, पण ह्या 5-6 दिवसामध्ये लांबण झाली. लांबण कशामुळं झाली तुम्हाला सांगतो मी, की 2-3 कार्यक्रम आले बघा. एक मेवण्याचं लग्न होतं, पुन्हा एक काहीतरी कार्यक्रम होता, एक बँकेचं काम होतं, एके दिवशी तालुक्याला गेलो, मग लांबले. बरं लांबू द्या. लांबल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतो आपण तणनाशक कसं मारतो आणि आपल्या शेतीमध्ये गवत किती, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आज. आता काय झालं आहे, कधी बी तणनाशक मारीत असताना काय करायचं शेतकरी बांधवांनो, आधी अगोदर आपलं सर्व शेत भिजून घ्यायचं. आता तुम्ही म्हणता 4 दिवस झाले, 2 दिवस झाले, त्या 12 भानगडी सोडा, पण डबल पाणी सोडा ह्याच्यामध्ये. कारण कशामुळं माहिती आहे का, तणनाशकाचा जर पुरेपूर उपयोग करून घ्यायचा असेल, 100% जर रिझल्ट घ्यायचाच असेल तर पाणी देणं महत्त्वाचं आहे. हां, आता मी तुम्हाला तण दाखवतो आपल्या शेतीतलं. हे बघा, हे आपलं तण 5-6 दिवस लांबले. हां, आता ह्याला किती पान आहेत बघा, तुम्हीच सांगा. थोडं कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसाय नाही. हे 1 2 3 म्हणजे 5-6 पान आहेत. हां, हे बघा, हे बावच्या. आता हे 5-6 दिवस लांबलं आहे, ह्याच्यात तुम्ही समजून घ्या किती तण असणार आहे. हे बघा, उगं अगदी असं नगण्य कुठं मोठं तण आहे बरं का. हे बघा, हे तुम्हाला कुठं बी दाखवतो मी हिंडून, तुम्ही म्हणता बिनतानाच्या दाखविताना. हे बघा, ह्या काकरीला तर काहीच नाही, ह्या काकरीला दाखविताना आणि तणाच्या काकऱ्या तशात ठेवताना. काकऱ्याची तर तयार आहे, तर 7 गुंठे पक्षी क्षेत्र आहे. ह्या बघा, हे असं गवत आहे. काय होतं माहिती का, आता पहिल्यावानी राहिलेलं नाही. जर 4 दिवस समजा शेतीचं काम केलं असलं तर 4 दिवस बाहेर काम लागते, पाहुण्या रावण्या, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, काही बी दुखणे भाणे. आता संसार म्हणल्यावर संसार सागर आहे, तुम्हाला काय जास्त सांगायची गरज नाही, काय नाही. मग आपल्याकडून हायगाय हायगाय होती. बरं, ज्या गोष्टीचा समजा आपल्याला आतुरता होती, ते टाईम आलेला आहे, आपण हाणणार आहेत. आणि काय होतं माहिती का, आता 2 टाक्याचं मला चांगलं औषध घ्यायचं होतं, ते बी मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का. 2 टाक्याचं औषध घ्यायचं होतं, त्याचे आपल्या गावामध्ये 2-3 दुकान आहेत, पण जे पाहिजे ते आपल्याला औषध भेटत नव्हतं. मग आपण काय केलं, तालुक्याला जाऊन आणलं आहे. बरं आणलं ते आणलं आहे, पण त्याच्यात छोटी पॅकिंग नव्हती. तर औषध आपण कसं काढून ठेवतो आणि कसं त्याचं नियोजन करतो ते बी मी तुम्हाला दाखवतो. आता तंत बघून झाले. हां, काय होतं इतक्या बारीक म्हणजे अगदी समजा ते लोकं बी सांगतात आणि आपला बी अनुभव आहे, ते कृषीवाले ते बी सांगतात, आपला बी अनुभव आहे. तण जर 4-5 पानाला यायच्या अगोदर आसन आणि जर आपण त्याला जादूची कांडी हाणली. आता हे कोणचं गवत आहे बघा, ही दुधाळी. आता हिला बघा पानं किती, 3 3 आणि 3 6, 7 8 9 10 11 12 13 14 15 16 पानं आहेत. इतकुसं झाड आहे, हे खाल्लं आहे बघा किड्याने, त्याच्याने मेळ लागाय नाही. किती पानं त्याला, 16 पानं आहेत. तर 4-5 पानं यायच्या अगोदर समजा 5 पानापेक्षा कमी जर आपण तणनाशक मारलं का, अहो हे रान आहे का, ह्याच्यामध्ये जादूची कांडीच गवत होतं का नव्हतं होतं आहे. आणि त्या गवताची ताकद कमी असती, लक्षात घ्या, गवताची ताकद कमी असती, औषधाची ताकद जास्त असती. ताबडतोब ह्याची राखच होती बघा, काहीच राहत नाही. आता मी का नाही तुम्हाला हे गवत दाखवून झालं आहे, मी औषधं दाखवतो कोणची औषधं आणलेली. तर औषधं आपण काय केलेत माहिती आहे का, 4-5 वर्षापासून आपण एक तेच औषध वापरतो. औषध एकदम चांगलं आहे, चांगलं असून जे असून सर्वात स्वस्त आहे. सर्वात स्वस्त असून जे असून आपण चालता फिरता आपल्याला असं बोलायचा नाद आहे. अनेक साहेबाला अनेक जणाला समजा हे करून म्हणजे चौकशी करून की बाबा त्या औषधात आणि ह्या औषधात काही फरक आहे का, त्याच्यातले कंटेन ह्याच्यातले कंटेन काही म्हणजे वेगवेगळे आहेत का, काहीच नाही. पक्षी वरून लेवल वेगळं असतं, मधलं औषध एकच असतं आहे. पण चांगली कंपनी ब्रँड म्हणलं की पैसे वाढतात, असं होतं आहे बघा. हे बघा, हे आयमॅक्स औषध आहे, तुम्ही पाहू शकता. तर आयमॅक्स औषध आहे, औषध आहे बघा, हे नागार्जुन कंपनीचं, इथं कंपनीचं नाव आहे नागार्जुन कंपनी. आता हे ह्याच्यावर किंमत आहे हां 662 रुपये किंमत आहे, आपण 330 रुपयाला आणलं आहे. आता ही पॅकिंग आहे बघा, ही पॅकिंग आहे 250 ग्रामची. या बघा इथं ही 250 ग्रामची, 250 ग्राममध्ये 5 पंप करायचे होते, तर आपल्याला लागत आहे 2 नाही तर 3. मग आता करायचे कसे, ह्याच्यामध्ये चमचे नाही काय नाही काय नाही, एकदम सोपं आहे, मग ताण घ्यायचं नाही काय नाही. 5 कागदं मांडायचे. मात्र हे काम कुठं करायचं माहिती का, जिथं हवा नाही तिथं काम करायचं. 5 कागदं मांडायचे आणि 5 कागदावर असे पुडा फोडून ढिगलं टाकायचे, ढिगलं ठेवून त्याच्या पुड्या बांधायच्या. पुड्या बांधल्याच्या नंतर हे बघा, हे एक कागद आहे आणि ते तिकडे एक कागद गेला आहे. 2 आपण एक एक पुडी ह्याच्यात चोळी बकेटात पाणी करून, एक बकेटामध्ये पाणी करून ठेवलं आहे तिथं सोळीन. ह्या बघा, ह्या तीन पुड्या, तीन पुड्या बांधून ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायच्या, कारण आपल्याला दुसऱ्या फवारणीला कमी येणार आहे. आणि ह्या बघा, ही 2,4-D, 2,4-D देत नव्हते बरं का, 2,4-Dची गरज नाही म्हणत होते. पण काय होतं आहे आता, इतकाल्या महागाचे औषधं घ्यायचे, 2,4-D स्वस्त असते, 350-400 रुपये लिटर असते 2,4-D. मात्र 2,4-Dमध्ये अनेक कंपन्या आहेत बरं का, त्याच्यात काही हे नाही, अनेक कंपन्या आहेत. 2,4-D 200 आणि ते 330, म्हणजे किती झाले? 530. 530मध्ये आपल्या 7 गुंठ्याच्या दोन फवारण्या होणार आहेत. मग एका फवारणीला पैसे किती व्हायला लागले? 265 रुपये, 265 रुपये, 250 आणि पुन्हा 15, 265 रुपयाला एक फवारणी होईल आपली. फवारणीमध्ये ते बी आहे औषध, 2,4-D बी आहे आणि फवारणी बी चांगली होणार आहे. एक ह्याच्यामध्ये सोळी पुडी हा, आणि ह्याचं प्रमाण ते 40 म्हणत होते, आपण 50 घेतले. कारण काय होतं आहे, 2,4-D जर सोबत असली का मग गवताचा काटाच वाजत आहे, आणि 2,4-D नसली का मग गवत जळायला जरा टाईम लागतं आहे आणि व्यवस्थित जरा रान बी काळ होत नाही. <clears throat> आता एक 265 रुपयाला फवारणी पडली, म्हणजे किती? 7 गुंठ्याची. आता किती जरी नाही म्हणलं तर तुम्हाला सांगतो, हे एका बायाचं शेत आहे 7 गुंठे म्हणजे. आता रोज बी बघा 250, 300, 200च्या पुढंच आहे. मग त्यात पुन्हा आपल्या जीवाला समसम येते का जाते का, बाया भेटत नाहीत, काय नाहीत, अनेक अडचणी. आणि किती जरी खुरपिलं का, तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, किती जरी खुरपिलं का, आता जे डोळ्याने दिसत नाही का ते गवत 100% राहतं आहे बघा. कशामुळं? की ते दिसत नाही म्हणून. आणि तेच गवत पुन्हा मोठं होतं, एवढं खास खुरपण होत नाही. आणि औषधाने फवारा लावला का त्या पाना औषध पडलं की त्याचं 100% त्याच्या फोटोला 100% हार चढणारच, कारण ते राहतच नाही ते. आणि जे डोळ्याने दिसत नाही ते फवाऱ्याने पाण्या वाटत ते निघून जाते. फक्त हाणणारा माणूस हुशार पाहिजे. नाही तर एक गोष्ट लक्षात घ्या, रोज आपल्याकडे गडी जरी असला तर होईन तिथवर जर तुमच्याच्याने होत असलं तर बरं का, स्वतः तणनाशक हाणायचे, जेणेकरून गवतं चांगले जळते, त्याचा रिझल्ट बी चांगला येत आहे आणि सगळ्यात व्यवस्थित होतं आहे. शेतकरी बांधवांनो, आता हां एक अजून एक मुद्दा राहिला. आता उन्हाळा दिवस आहे, ऊन खूप वाढ आहे बरं का. हाणायचा कवा फवारा? सकाळी सकाळी एक 11च्या आधी, 10च्या आधी आणि दुपारून 3च्या 4च्या नंतर, म्हणजे जेव्हा ऊन नसते का तेव्हा हाणायचा. उन्हामध्ये हे तण सर्व सुकलेलं असते आणि सुकलेलं असते, कारण अशीच सूर्यनारायणाची आता बघू शकता तर आग असती आणि पुन्हा ह्याची आग, मग त्याच्यामुळं पिकाला जास्त झटका बसण्याची शक्यता असते आणि पीक दुखवण्याची शक्यता असते. तर शेतकरी बांधवांनो, आता थांबतो, व्हिडिओ खूप मोठा व्हायला. माहिती जर आवडली तर एक लाईक, एक शेअर, घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असताना तर अशीच माहिती तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलचं बटन नक्की सबस्क्राईबर करा, जेणेकरून भविष्यात येणारे प्रत्येक व्हिडिओचं अपडेट तुमच्या अगोदर येईल. आणि भेटत राहू आपण अशीच नवीन व्हिडिओसोबत माहिती घेऊन. धन्यवाद.